नमस्कार मंडळी, Prabhas Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मंडळी, काही दिवसांवरच जन्माष्टमी हा सण आलेला आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून जन्माष्टमीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आपण भगवान श्री कृष्णांच्या आवडीचे गोविंद लाडू बनवतोय. याला सुदामा लाडू सुद्धा म्हणतात. लाडू बनवण्यासाठी पॅनमध्ये आता आपण घालूया चमचाभर तूप. तूप वितळलं की त्यामध्ये स्वच्छ निवडून घेतलेले एक वाटी रोजच्या वापरातले पोहे घालायचे. हे पोहे आपल्याला मध्यम आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. सात ते आठ मिनिटं होऊन मी पोहे छान परतून घेते आणि ते एका प्लेटमध्ये काढून घेते. पुन्हा त्याच पॅनमध्ये आपण चमचाभर तूप घालूयात. त्यामध्ये आपण भाजलेली चणा डाळ म्हणजेच डाळवा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. डाळसुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. पुन्हा त्याच पॅनमध्ये पाववाटी शेंगदाणे आता आपण घालून हे सुद्धा भाजून घेऊयात. जर तुम्हाला डाळवा घालायचा नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण एक वाटी असं घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य थंड होण्यास आपण काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा तुपावरती आपल्या आवडीनुसार सुकामेवासुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी काजू, बदाम आणि थोडासा पिस्ता याचे काप करून घेतलेत आणि ते यामध्ये घातलेत. आता हा सुकामेवा आपल्याला मिनिटभर मध्यम आचेवरती छान असं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच अर्धी वाटी सुकं खोबरं आपल्याला किसून घालायचं आहे. हे सुद्धा आपल्याला यामध्येच परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये लगेचच आपल्याला चमचाभर खसखस घालायची. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर हे सर्व साहित्यसुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. सर्व जिन्नस मी एकाच प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत, म्हणजे जास्तीचा पसारा होत नाही. आता हे सर्व साहित्य थंड झाले, तुम्ही ते पाहू शकता. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एक एक करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी पोहे घालून हे व्यवस्थित असे वाटून घेणार आहेत. तर पोहे इथे छान असे बारीक रवाळ मी भांड वाटून घेतलेले आहेत. तर ते सुद्धा एका भांड्यात आपण काढून घेऊयात. लाडू वळायचे आहेत त्याच भांड्यात आपण हे मिश्रण काढून घ्यायचं. त्याच भांड्यामध्ये पुन्हा डाळ घालून आता आपण त्यातच शेंगदाणेसुद्धा वाटून घेऊयात. तर मिक्सर चालू बंद करत थोडंसं आपल्याला जाडसर हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा. तर इथे मी एक वाटी गूळ चिरून घेतलाय, तो यामध्ये मी घातलाय. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. हे मिश्रण सुद्धा आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. पुन्हा आपण सुकं खोबरं आणि सुका मेवा वाटून घेऊयात. तर इथे पाहू शकता सर्व जिन्नस आपले तयार आहेत. तर ह्या जिन्नसामध्ये आपण स्वादासाठी वेलची पूड घालणार आहोत. आता लाडू छान वळावेत, छान असं त्याचं बाइंडिंग व्हावं यासाठी मी यामध्ये दोन ते तीन चमचे तूप गरम करून घातलेलं आहे.
आता हे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात आणि लाडू आता आपण बांधायला घेऊयात. तर हव्या त्या आकारात तुम्ही लाडू बनवू शकता, पण जर लाडू वळत नसतील तर थोडासा गूळ वाढवून तुम्ही हे मिश्रण पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. लाडू आणखीन छान दिसण्यासाठी यावरती मी पिस्त्याचे काप लावलेत, तुम्ही सुद्धा लावू शकता. सर्व लाडू बनवून तयार आहेत. जन्माष्टमीलाच बनवण्यापेक्षा कधीही असे हे पौष्टिक लाडू तुम्ही बनवू शकता. लहान मुलांसाठी छोट्या बुकेसाठी हा उत्तम पर्याय आहे. मग आजची ही गोविंद लाडूंची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.